आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी दिल्या शिवसेनेतर्फे रमजानईदच्या शुभेच्छा. आज दिनांक 31 मार्च 2025 रोजी ramjan ईद निमित्त chopda विधानसभेचे कार्यसम्राट आमदार अण्णासाहेब प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुस्लिम बांधवांना chopda शिवसेनेतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी शिवसैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
ramjan ईद एक असा पवित्र सण आहे. आमचे मुसलमान बांधव संपूर्ण एक महिना हा रमजानचा रोजा पकडतात. या रोजाच्या माध्यमातून देवाला, अल्लाला विनंती करत असतात, या पृथ्वीतलावरती सारं आनंदी राहू दे, या पृथ्वीतलावरती सारं आबाद राहू दे आणि येणाऱ्या भावी पिढीला शांतता राहू दे, ही भावना त्या प्रार्थनेमध्ये असते. कुराणामध्ये ते सांगितलं की या पवित्र सणाचं महत्त्व, परोपकार करणं, आपल्याजवळ जे आहे ते गरिबाला कसं द्यायचं आणि त्याग, बलिदान, शौर्य ही भावना मनामध्ये जोपासण्याचं काम आपण केलं पाहिजे, हे सातत्याने कुराणाच्या माध्यमातून सांगितलं जातं. हा पवित्र महिना आहे. एक महिना पूर्ण संपूर्ण मुसलमान बांधव हे प्रार्थना करतात, अल्लाची उपवास करतात आणि त्या उपवासाच्या माध्यमातून स्वतःला शुद्धीकरण करण्याचं काम करत असतात. जसं आपण वेगवेगळ्या धर्मामध्ये म्हणतो की उपवास केले जातात, तसं या एक महिन्यामध्ये हे पवित्र काम केलं जातं. या ईदच्या सर्व मुसलमान बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आमचे नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील, नामदार गिरीशभाऊ महाजन, नामदार संजयजी सावकारे, आमदार लता सोनवणे माजी यांच्या वतीनं माझ्या साऱ्या मुसलमान बांधवांना मनापासून या पवित्र सणाच्या शुभेच्छा देतो. ईद हे आम्हाला मार्गदर्शन करतं की आपलं चांगलं काम करावं, आपल्याकडे जे आहे हे कोणाला तरी देऊन मदतीचा हात द्यावा, जेणेकरून त्याने आनंदात राहावं. ही भावना या ईदच्या माध्यमातून आपल्याला समजते आणि त्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये ईद साजरी करत असताना त्यागाची भावना जी आहे, त्याबद्दल मी त्या मनापासून त्या सर्व मुसलमान बांधवांचं आभार मानतो. एक चांगलं काम, एक महिन्यामध्ये थोडंसं शारीरिक कष्ट होतात, पण त्यानंतर एक वेगळी एनर्जी, एक वेगळी ताकद, एक वेगळी शक्ती निर्माण होते. त्याचा उपयोग त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये, परिवाराच्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने करावं ही मी प्रार्थना करतो आणि ईदच्या मनापासून परत शुभेच्छा.